कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया. जनहित विवरी जनहित विवरी जनहित विवरी, कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया. तळमळ तळमळ होतची आहे, होतची आहे, हे जनहाती धरी दयाळा, कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया. अपराधी जन चुकतची गेले, चुकतची गेले, तुझा तुची सावरी दयाळा, कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया.
जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार मंडळी, मी हरिभक्तीपरायण मयुरेश माधव केळकर आपणा सर्वांचे प्रभाते मनी राम चिंतीत जावा या आपल्या लाडक्या कार्यक्रमात पुनश्च एकदा स्वागत करतो. आपला कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी आपला आजचा दिनविशेष आपण जाणून घ्यायचा आहे. आज शुक्रवार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार सोळा. आजची तिथी द्वादशी. आजचं नक्षत्र मूळ असणार आहे. आज चंद्राचं भ्रमण हे धनुराशीत असेल. आजचा योग हर्षण, आजचं करण कौलव आणि आजचा पूर्ण दिवस हा चांगला उत्तम दिवस आहे. या दिवसात तुम्ही कोणतंही मंगलमय कार्य करू शकता, त्यामुळे आजचा दिवस हा संपूर्ण चांगला आहे. वास्तू घेणं, गाडी घेणं या संदर्भातील कुठलंही चांगलं कार्य आपण करू शकता. आजचा हा झाला दिनविशेष. आता मुख्य आपल्या कार्यक्रमाला सुरुवात. आजचा आपला श्लोक क्रमांक चार मनाच्या श्लोकातील काय म्हणतात आज समर्थ बघूया.
मना वासना दुष्ट कामा नये रे, मना सर्वथा पाप बुद्धी नको रे, मना धर्मता नीती सोडू नको हो, मना अंतरी सार विचार राहो. जय जय रघुवीर समर्थ. या मनाच्या श्लोकातील आज आपण या चौथ्या श्लोकात काय बघायचंय तर बघा, सुरुवातीलाच या चारीही ओळी जर तुम्ही विचार केला तर प्रत्येक ओळीची सुरुवात ही मनाने आहे आणि मनाच्या उलट काय होतं? नाम. म्हणून मनाला काय उपदेश करायचा आहे सारखा, तर फक्त नाम घेणं. का नाम घ्यायचं? आणि त्यातून बघा आज योगायोग, आजचा एकादशीचा दिवस आहे. सांगायची गोष्ट की पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय आणि अकरावं हे आपलं मन, म्हणून ही आजची एकादशी आहे. आज दिवसभरात काय करायचं असतं तर फक्त भगवंताचं नामस्मरण. पण हल्ली आत्ताची परिस्थिती बघायला गेलं तर उपासाचेच पदार्थ एकशे आठ आहेत. परवाच एक पुस्तक हाती लागलं, एकशे आठ उपवासाचे पदार्थ. मग बाकीच्या दिवशी खायचं काय? पण माणूस हल्ली आदल्या दिवशीच तयारी करतो. अगं साबुदाणा आणलाय का, शेंगदाणे आणलेत का, बटाटे आणलेत का, राजगिरा लाडू आणलेत का, अमुक तमुक सगळ्या एक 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 गोष्टी फक्त खाण्याच्या सुचतात. असं घरात कोणी आज विचार करतं का आदल्या दिवशी की उद्या एकादशी आहे तर आपण सगळे मिळून घरातले नामस्मरण करूया, पांडुरंगाचं स्मरण करूया, रामाचं स्मरण करूया, असं कोणी काही म्हणत नाही. फक्त आपल्याला आज खायचंय काय याची फक्त लिस्ट लागते, ती सुद्धा हल्ली फ्रीजवर लागते, व्यवस्थित चिकटवला जातो कागद, उद्या सकाळपासून काय करायचंय आपल्याला, ही सगळी लिस्ट लावली जाते. पण ह्या एकादशीला काय करायचंय तर फक्त मनाला एकच आदेश द्यायचा आहे. काय द्यायचा आहे? पांडुरंग हरी वासुदेव हरी, पांडुरंग हरी वासुदेव हरी, पांडुरंग हरी वासुदेव हरी. हा एकच आदेश द्यायचा आहे मनाला. फक्त एकादशीलाच असं नव्हे, पण एकादशी का साजरी करायची तर फक्त स्मरण करणं हे आवश्यक आहे. आणि हिंदू लोकांनी एकादशीचा उपवास करणं हे जास्तीत जास्त फायद्याचं आहे. पण हल्ली उपवास करायचं म्हटलं की लोक म्हणतात अहो ॲसिडिटी होते असं काहीतरी खाऊन. पण खायला कुठे सांगितलंय? उपवास म्हणजे काय करायचं आहे? उपवास.
आपला जो वास जो आहे हा भगवंताच्या चरणाशी वास निर्माण करायचा आहे, इकडे तिकडे मन भटकवायचं नाहीये. म्हणून तर हे अकरावं मन आहे. सगळ्या आपल्या दहा ज्ञानेंद्रिय कर्मेंद्रियांच्या वरती हे अकरावं मन आहे. त्यामुळे समर्थांच्या आजच्या श्लोकाची सुरुवात योगायोग आहे. काय म्हणतायत समर्थ? मना वासना दुष्ट कामान ये रे. जो आपला आमच्या गोंदवलेकर महाराजांचा एक त्यांचा श्लोक आहे, जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नामकीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. काय म्हणाले बघा, जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, की ज्यांचा जन्म फक्त नामासाठीच झाला, आणि जयाने सदा वास नामात केला. इथे श्लेष अलंकार वापरलाय बघा. वासना मात केला, जी सगळी वासना होती त्याच्यावर मात केलं, आणि नंतर काय केलं तर वास नामात केला. हा श्लेष अलंकार आहे इथे, की याच्यातनं दोन अर्थ निघतात. पण आपला स्वल्पविराम कुठे द्यायचा ही आपल्या मराठी भाषेची खूबी आहे. ते सुद्धा कुठे काय स्वल्पविराम सगळं काय आता सगळं निघून गेलंय, पण कुठे द्यायचा हे समजलं पाहिजे. परवा एक गृहस्थ भेटले आणि त्यांना म्हटलं काय कुठे गेले होते? बिचारे मुके होते, लिहून दिलं मला. विचारलं मी त्यांना काय कुठे काल कार्यक्रम होता, काय लिहावं त्या माणसाने. त्यांना लिहायचं होतं आम्ही सर्वजण बैलगाडीतून कीर्तनाला गेलो असं त्यांना लिहायचं होतं. काय लिहिलं त्यांनी? आम्ही सर्व बैल गाडीतून कीर्तनाला गेलो. स्वल्पविराम हे सगळ्यात महत्त्वाचे आहेत, कुठे काय द्यायचंय. आरत्यांमध्ये सुद्धा आपण बघतो, गणपतीचीच आरती बघतो की नाही, शोभ तो बरा, माणसं एकत्र शब्द वापरतात, शोभ तो बरा असं नाहीये, तो शोभ तो स्वल्पविराम बरा, पण ह्याच्याकडे कोणी लक्षच देत नाही. त्यामुळे समर्थ सांगतात, अरे बाबा मना मना वासना दुष्ट कामान ये रे. काय सांगायचं ह्याच्यातनं फक्त की जो काय वास करायचा आहे ना तो भगवंताच्या चरणाशीच आपण वास करावा. का भगवंताचे चरण जास्ती श्रेष्ठ सांगितलेत हो? साधं सोपं उदाहरण आहे. आपला जेव्हा कोळी समुद्रात जाळं टाकतो मासे पकडण्यासाठी, तेव्हा ते जाळं तो लांब उडवतो. कोणी बघितलं असेल नसेल, टीव्हीत तरी बघितलं असेल. तो जाळं लांब उडवतो <clears throat> तेव्हा ते जे मासे असतात की नाही समुद्रातले, त्यांची आपापसात चर्चा सुरू होते. काय सुरू होते चर्चा? तर बघा म्हणायला आला आपल्याला हा पकडाला. पण त्यातले काही शहाणे असतात की नाही, ते त्या कोळ्याच्या पायाशी निघून येतात. पण जे काही अतिशहाणे असतात ते तिथेच राहतात, आम्हाला काही होणार नाही असं करत, पण ते जाळ्यात अडकतात. काय घ्यायचं याच्यातनं की जे मासे पायाशी आले ते सुटले आणि जे तिथे राहिले त्यांची कॉलर ताट, आम्हाला काही होणार नाही, त्यांनाच जाळ्यात पकडले गेले. त्यामुळे समर्थ सांगतायत, मना वासना दुष्ट कामान येरे, की जे काही वासना आहे आपली ही चांगली वासना कायम ठेव रे बाबा, बाकी वाईट वासनांकडे लक्ष देऊ नकोस, याच्यात तुझंच नुकसान आहे. त्यामुळे पुढल्या लगेच ओळीत समर्थ सांगतायत, मना सर्वता पापबुद्धी नको रे. पापबुद्धी म्हणजे काय? दुसऱ्याच्या विषयी मनात वाईट येणं. कारण प्रत्येकाची सहस्रनामावली आहे बघा, दत्तांची आहे, रामाची आहे, देवीची आहे, अजून कोणाकोणाची आहे, विष्णूंची आहे. तशी आपली सहस्रनामावली ही शेजाऱ्याकडे असते आणि शेजाऱ्याची आपल्याकडे असते. का? कारण तो तसाच तो तसाच. माणूस आयुष्यात कधीही कोणालाही चांगलं बोलत नाही, कितीही तो चांगला असू दे. अगदी त्याचं समाजात चांगलं नाव असलं ना, अहो तो आधी काय करत होता ना हे आम्हाला माहिती आहे. अरे आधीचं सोडून द्या, आत्ता काय करतोय, चांगल्या मार्गाला लागलाय ना. पण हे माणसाला बघवत नाही. का? तर पापबुद्धी. त्यामुळे समर्थ सांगतायत, मना सर्वथा पापबुद्धी नको रे. जर तुला भगवंत आपलासा करून घ्यायचा आहे ना, तर ह्या असल्या डोक्यात विचार नको रे ठेवूस. कारण हरी आला हाता आणि मग कैची भय चिंता, की एकदा तो भगवंत आपल्या हातात आला की बाकी जगातल्या गोष्टी आपल्याला काही मिळायला वेळ लागतोय. पण हे आपण लक्षात घेत नाही. आपल्या मुलांनी जर डोक्यावरचे केस काढले नाहीत तर तो आत्मा साडेतीन कोटी वर्ष भटकत राहतो. मग गरुडांनी भगवान विष्णूंना प्रश्न विचारला की भगवंता, हे आत्मे कधी मोकळे व्हायचे, मग काय असेच फिरत राहणार? तर भगवंत म्हणाले, गरुडा, अरे म्हणाले, जी माणसं पूजेला बसताना धोतर सोहळं नेसणार नाहीत, म्हणजे जो काष्टा लावला जातो मागे तो खोचला गेला नाही, तर त्या पूजेपासनं मिळणारं पुण्य हे त्या पिशाच्च योनीत गेलेल्या आत्म्यांना दिलं जातं. त्यामुळे आपण म्हणतो इतक्या पूजा अर्चा झाल्या, आम्हाला अजून कसलाच काही परिणाम होत नाही. तर मुख्य आपलं काय आहे, तर वेश हा महत्त्वाचा आहे. हल्ली धोतर शिवलेलं मिळतं, त्याला अर्थ नाही. का? कारण ती एक प्रकारची पॅन्टच आहे हो. तो काष्टा चिकटवलेला असतो, त्याला थोडीच खोचलेला असतो. त्यामुळे जास्तीत जास्त समर्थ सांगतायत, मना धर्मता नीती सोडू नको.
धर्मता सोडू नकोस आणि मना अंतरी सार विचार राहो. बास, अरे बाबा मना कायम चांगले मनात चांगले विचार ठेव, म्हणजे तुला त्रास होणार नाही. असा त्रास कसा झाला बघायचा आपण. काल आपण दशरथ महाराजांनी घोषणा केली की आता आपण मी बाजूला होतोय, रामाला राज्यावर बसवतोय, अशी घोषणा झाली आणि राज्याभिषेकाची तयारी सुद्धा सुरू झाली. पण सगळं चांगलं होतं तेव्हा सगळं चांगलं बघवतच असं नाही प्रत्येकाला. त्यामुळे मंथरा नावाच्या दासीच्या मनात त्या कलीनी प्रवेश केला. कलीनी प्रवेश केल्याबरोबर ती लगेच गेली कैकई मातेकडे आणि म्हणाली, कैकई, अगदी काय हो, तिने ॲक्टिंग केली असेल त्यावेळेला, रडत काय होती खोटी, हुंदके काय घेत होती, अगदी रडत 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 पदराने डोळे पुसत पुसत असे पाऊल टाकू का नको, टाकू का नको असं करत करत हळू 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 त्या कैकईच्या महालापर्यंत येऊन पोचली आणि बाहेरच उभी राहिली दरवाजाच्या इथे. अशी अशी रडत होती हुंदके देत देत. काय करावं? ऐकला आवाज कैकई मातेने, कोणतरी रडतंय, कोणतरी हुंदके देतंय, म्हणून कोण आहे बरं तिकडे असं तिने हाक मारली. अहो म्हणाले, मी आहे मंथरा दासी तुमची. ये ना बाई, का रडतेस? हाक मारली, आत बोलवलं. म्हणाले, माते, म्हणाले जो काय आत्ता राज्याभिषेकाचा कार्यक्रम चाललाय हा चांगला चाललाय, पण पण जेव्हा येतो ना तेव्हा सगळीकडे घोळ होतो की नाही बघा. सारेगमपमध्ये आपण बघितलं असेल, काही होते असे आपले पर परीक्षक, सगळं आधी चांगलं म्हणायचे आणि मध्येच पण म्हणायचे. तो पण आला की घोटाळा होतो. त्यामुळे पण म्हटलं काय झालं? ते म्हणाले, जो काय अन्याय चालू आहे तो काय मला बघवत नाहीये. कसला अन्याय? अहो म्हणाले, रामाला राजा करणार, मग तुमच्या भरताला काय मिळणार ह्याच्यातनं? आणि एक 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 तिने ज्या गोष्टी सांगायला सुरुवात केली त्याच्यावर कैकई मातेचं मन हळू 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 वळायला लागलं आणि तिच्याही मनात कलीने प्रवेश केला. किती वाईट गोष्ट आहे बघा, एका दासीच्या मूढपणामुळे सगळं भोगावं लागलं पुढे. म्हणाले, भरताला काही नाही, इतकं सगळं तुम्ही करताय, तुम्ही सुद्धा त्यांच्या तीन राण्यांपैकी एक ज्येष्ठ राणी आहातच, मग तुमच्या मुलाला का नाही राज्याभिषेक? रामानेच काय केलंय चांगलं? असा प्रवेश करता क्षणी कैकई माता तशीच दशरथ महाराजांच्या महालात आली आणि ती सुद्धा रडत हुंदके देत नाटकं करत आली आणि म्हणाली, महाराज मला तुमच्याशी थोडं बोलायचंय.
दशरथ राजे म्हणाले, बोल काय बोलायचंय? म्हणाले, जे काय आता राज्याभिषेकाचा कार्यक्रम होतोय हा मला मान्य नाही. काय हवंय मग तुला? म्हणाले, जे तीन वर आधी राहिलेले होते माझे मागायचे लग्नाच्या नंतरचे, त्या वरांपैकी आता मी एका वराची मागणी करणार आहे, मान्य कराल? हो म्हणाले, आमचं वचनच आहे की काही झालं, प्राण गेला तरी आमचं वचन मोडत नाही, त्यामुळे तू दे, मागशील ते मी देईन तुला, बोल काय पाहिजे तुला? कैकेयी माता मान खाली घालून उभी आणि एकच म्हणाली, भरता लागी द्या सिंहासन, रामाला वनवास. माझ्या भरताला हे सिंहासन देऊन टाका आणि रामरायांना वनवासात पाठवा. असं ऐकता क्षणी राजे बघतच बसले, मूर्छा येऊन धाड दिशी खाली पडले आणि दहा पंधरा मिनिटांनी जवळजवळ शुद्धीवर आले आणि म्हणाले, कैकेयी, मी स्वप्न बघतोय का? नाही म्हणाले, मला माझी हीच मागणी आहे की भरताने सिंहासनावर बसावं आणि रामाला वनवासात पाठवावं. काही बोलले नाहीत राजे त्याच्यावर. एक क्षण अगदी स्वस्थ राहिले आणि त्यांचा स्वस्थपणा, शांतपणा हाच होकार समजून कैकेयी माता लगेच रामांकडे गेली आणि सांगितलं, रामा, तुझ्या वडिलांची अशी इच्छा आहे की तू चौदा वर्ष वनवासात जावंस आणि माझ्या भरताला राजसिंहासनावर बसवावंस, अशी प्रत्यक्ष तुझ्या पित्याचीच इच्छा आहे. त्यामुळे तुला पितृ आज्ञेचं पालन करणं हे भाग असल्यामुळे तुला वनवासात जावं लागणार. ठीक आहे म्हणाले. मातेची आज्ञा आणि पितृ आज्ञेचं पालन हे करण्याच्या दृष्टीने म्हणून रामराय सगळ्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी निघाले. कौशल्याच्या महालात आले. कौशल्याला जेव्हा समजलं तेव्हा कौशल्या तर नुसती रडतच होती, तरी सुद्धा आशीर्वाद घेतला. सीतामाईंच्या महालात आले, म्हणाले आता मी निघालोय. सीतामाई म्हणाले, असं कसं, जेथे राघव तेथे सीता, तुम्ही जिथे जिथे जाणार तिथे तिथे मी येणार. बरं म्हणाले. दशरथ राजांच्या इथे गेले नमस्कारासाठी. राजे तर खाली मान घालून खाली मान घालून बसलेले होते, काय बोलणार? म्हणाले, पिताश्री, आपली आज्ञाप्रमाण म्हणून मी आता निघतोय. दशरथ राजे काहीही बोलले नाहीत, कारण काही बोलण्यासारखंच नव्हतं हो.
का तर मना वासना दुष्ट कामा न ये रे, मना सर्वथा पाप बुद्धी नको रे, मना धर्मता नीती सोडू नको हो. हे सगळं त्या मंथरेने आणि कैकईने सोडलं. पण कैकई मातेच्या मनात कमीत कमी मना अंतरी सार विचार काहीच नाही, कुठलाच सार विचार नसताना हिने निर्णय घेऊन टाकला. त्यामुळे सगळा हा प्रकार की शेवटी लक्ष्मण सुद्धा निघाला आणि रामराय हे वनवासात जायला निघाले सुद्धा. काय बघा कशामुळे झालं हे. समर्थ आजच्या श्लोकात आपल्याला हेच सांगतायत. काय सांगतायत बाबा, की कायम नको रे कोणाविषयी वाईट बोलूस, कोणाचं वाईट चिंतूस किंवा कोणाला काहीतरी भरवू नकोस मनात. जे मंथरेनी केलं, कारण ह्या तीन अक्षरी बायका ज्यांच्या नावात तीन अक्षरं असतात की नाही, आत्तापर्यंत वाटोळ करत आलेले आहेत बघा. त्या मंथरेपासनं बघा, मी कोणाची नावं घेत नाही, प्रत्येकजण आपण सुजाण आहात, त्यामुळे तीन अक्षरे असलेल्या बायका कोणी राग मानू नका. पण ज्या ज्या मोठ्या हुद्द्यावर आहेत त्यांनी प्रत्येकाचं आत्तापर्यंत वाटोळ केलंय की नाही बघा, जरा विचार केला तर समजेल. म्हणून समर्थ सांगतायत बाबा असं कोणाविषयी वाईट चिंतू नकोस. म्हणून पूर्व श्लोकात आज आपल्याला समर्थ परत हेच सांगतायत, मना वासना दुष्ट कामा न ये रे, मना सर्वथा पाप बुद्धी नको रे, मना धर्मता नीती सोडू नको हो, मना अंतरी सार विचार राहो. जय जय रघुवीर समर्थ. आजच्या कार्यक्रमाची सांगता एकादशी असल्यामुळे आपण रामनामाने करणार आहोत. आपण जरी टी व्ही बघत असलात तरी आपल्याला रामनाम घ्यायला काही कठीण नाहीये. मी म्हणतोय, माझ्या मागून आपणही म्हणण्याचा तिथे प्रयत्न करावा. श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्री राम जय राम जय जय राम. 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 जय जय रघुवीर समर्थ.
कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया. अपराधी जन चुकतची गेले, चुकतची गेले. तुझा तुची सावरी दयाळा, कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया. कोठे जावे काय करावे, काय करावे. आरंभिली बोहरी दयाळा, कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया. दास म्हणे आम्ही केले पावलो, केले पावलो. दयेसी नाही सरी दयाळा, कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया.